सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरातल्या विनर्स स्पोर्ट्स अकॅडमीच्या दिवाळी क्रिकेट प्रशिक्षणाचा शुभारंभ झाला. सिंधुदुर्ग जिल्हा लिजंड्स क्रिकेट समूहाचे अध्यक्ष दीपक भोजने यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या प्रशिक्षण उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक राजन परुळेकर यांच्यासह सिंधुदुर्ग जिल्हा लिजंड्स क्रिकेट समूहाच्या वतीने संस्थापक वासुदेव वरावडेकर, लिजंड्सचे मालवण तालुका अध्यक्ष सुशील शेडगे, तालुका उपाध्यक्ष महेश तारी तसेच विनर स्पोर्ट्स अकॅडमीचे प्रशिक्षक संदीप पेडणेकर व ज्ञानेश केळुसकर, सुमन पेडणेकर आणि प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. विनर स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने उपस्थित मान्यवरांना शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा लिजंड्स क्रिकेट समूहाचे अध्यक्ष दीपक भोजने, संस्थापक वासुदेव वरावडेकर आणि तालुका अध्यक्ष सुशील शेडगे यांनी प्रशिक्षणार्थींसाठी मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले आणि प्रशिक्षण उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी सिंधुदुर्ग लिजंड्स क्रिकेट समूहाच्या वतीने विनर स्पोर्ट्स अकॅडमीला लेदर बॉल क्रिकेट बॅट भेट स्वरूपात देण्यात आली. दरम्यान प्रशिक्षणार्थी मुलांच्या वतीने विनर स्पोर्ट्स अकॅडमीचे प्रशिक्षक संदीप पेडणेकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आणि मान्यवरांसह उपस्थितांनी त्यांना सदिच्छा दिल्या. यावेळी सानिका मेस्त्री, धनश्री मेस्त्री, रिया गावडे, गार्गी जुवेकर, चैतन्य सावंत, क्रिश देसूरकर, सिद्धेश मायबा, लील फर्नांडिस, यश वाघ, यशवंत परब, भुवन सारंग, वैभव पवार, ऋषभ परब, यज्ञेश मायबा, कुमारी चिन्मयी परुळेकर उपस्थित होते. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा लिजंड्स क्रिकेट समूहाचे अध्यक्ष दीपक भोजने, तालुका अध्यक्ष सुशील शेडगे आणि संस्थापक वासुदेव वरावडेकर यांनी काय संवाद साधला तो पाहू.
विनर स्पोर्ट्स अकॅडमी मालवणच्या वतीने 10 दिवसांचा लेदर बॉल क्रिकेट प्रशिक्षणाचा आज उद्घाटन सोहळा आमचे मालवण तालुका लिजंड आणि जिल्हा तालुका लिजंडचे अध्यक्ष दीपक भोजने यांच्या हस्ते करण्यात आला आहे. दिवाळीच्या सुट्टीत मुलं इकडे तिकडे फिरण्यासाठी फिरत असतात. त्यानिमित्ताने आम्ही त्या उद्देशाने आम्ही हे केलं आहे की मुलं लेदर क्रिकेटकडे आकर्षित होतील आणि आपलं मालवणचं नाव कुठे जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात गाजवतील या दृष्टीने आम्ही हा कॅम्प चालू केला आहे. आमचे जिल्हा लिजंडचे अध्यक्ष मान्य दीपक भोजने आपल्याला या मुलांना थोडक्यात मार्गदर्शन करतील.
नमस्कार. ही अकॅडमी सुरू करण्यापाठीमागे संदीप किंवा सुशीलचे खूप मेहनत आहे. त्यांचे पहिले मी अभिनंदन करतो. इथे सर्वच जण लेदर क्रिकेटसाठी खूप म्हणजे प्रेमळ आहेत किंवा लेदर क्रिकेट खूप खेळतात, परंतु त्यांना सुविधा नव्हती. ही एक पावसाचे 4 महिने किंवा इथे मालवणात भरपूर पाऊस असतो आणि तिथे ही सोय उपलब्ध करून दिली. मी त्यांना व्यक्तिशः, मी एक खेळाडू आहे, व्यक्तिशः मी त्यांचे आभार मानतो आहे. Thank you Sushil आणि संदीप. आता मुलांना सांगायचं या बाबतीत, इथे मुलीसुद्धा खूप आहेत, मुलगेसुद्धा खूप आहेत. पहिलं मी मुलींच्या बाबतीत थोडंसं बोलतो. जे कोण गोलंदाज आहेत मुलींच्या बाबतीत जे कोण असेल, तर मुली ह्या खेळताना मुलांना एवढा फ्लेक्झिबल नसतात. तर मुली खेळतेवेळी तुम्ही जितका तुमचा शोल्डर फ्लेक्झिबल करू शकाल तितके तुम्ही चांगले क्रिकेट खेळू शकता, फक्त गोलंदाजी करू शकता. मुलांसाठी मला सांगायचं आहे, जे बॅट्समन आहे तिथे किंवा बॉलर आहे त्यांनीसुद्धा तुम्ही शोल्डर फ्लेक्झिबल करा. शोल्डरमधून तुमचा बॉल तिथपर्यंत यायला पाहिजे. बॅट्समनसाठी सांगायचं तर तुम्ही क्रिकेट हा संपूर्ण गेम माइंड लेवल आहे. तुमच्या जे मनात आहे ते हातामध्ये उतरणार तुमच्या. क्रिकेटमध्ये प्रत्येक गोष्ट तुम्ही स्ट्रॉंगली जर तुम्ही येताय इथे पिचवर येताय, तुमचा पहिला इथे सराव करताना डिफेन्स चांगला करा. तुम्ही शॉट खेळायची गरज नाही आहे. तुम्ही जितके मॅचेस खेळाल तुम्ही शॉट कधीही खेळू शकता. प्रशिक्षकांनाही सांगतोय मी, प्रशिक्षक माझ्याबरोबर खेळलेले आहेत, परंतु प्रशिक्षकांना सांगणं चुकीचं आहे. तर तुम्ही पहिलं तुमचे 1-2 महिने तुम्ही स्ट्रॉंगली त्याच्यावर लक्ष द्या की तुम्ही पुश करू नका. तुम्ही तुमचे जो डिफेन्स आहे तो चांगला करा. तुमचा डिफेन्स जेवढा चांगला होईल त्यावेळी तुमचे सक्सेस होण्याची, डिफेन्स चांगला आहे, परफेक्ट डिफेन्स, ह्याचा अर्थ तुमची आयसाईड चांगली आहे बॉलवर. मग आयसाईड तुम्ही जर डिफेन्सला चांगला खेळताय तर हुकही चांगला खेळणार, पॉईंटवरही चांगले मारणार. वरून मारायची ही गोष्ट आताच्या मुलांना शिकवावी लागतं असं मला वाटत नाही, कारण ते भरपूर प्रमाणात T20 बघतात, सगळं बघतात, मग ते शिकवावं लागत असेल असं मला वाटत नाही. या बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही शिकवा. त्यांचं प्रशिक्षकांनाही एक मी विनंती करेन, त्यांचं माइंड स्ट्रॉंग करा. समोर कोण आहे त्याचा विचार कधीही तुम्ही करू नका. तुम्ही ज्यावेळी इथे उतराल त्यावेळी तुम्ही ह्या पॉपिंग क्रीजचे राजा आहात अशा पद्धतीने खेळायचे. समोर किती कोण किती बॉलर फास्ट टाकतोय किंवा काय करतोय ह्याचा विचार करतो. बॉलिंगच्या बाबतीत मी काही टिप्स देईनच, तर वेळ कमी आहे. आमचे सगळे सुशीलबाई आहेत, आमचे व्यवस्थापक जे सिंधुदुर्ग जिल्हा लेजंडचे वासुदेव वराडकर साहेब आहेत.
सगळे आम्ही क्रिकेटसाठीच थोडंफार, महेश तारी आहे आमचा, सगळे आम्ही गौंडीवाड्यातले प्रतिष्ठित लोक आहेत, तर सगळे आम्ही क्रिकेटसाठीच झटतोय. सुशील आणि संदीपचं म्हणजे काही नसताना त्यांनी हे एवढं साम्राज्य उभं केलं आहे, सल्यूट आहे. काही मदत झाल्यास आम्ही नक्की करू. आमचंही आम्ही जो जिल्हा लिजंड क्रिकेट आता स्थापन केली आहे किंवा मालवण तालुका प्राथमिक अवस्थेत आहे, बरंच मोठ्या प्रमाणावर कार्य आहे, ते आम्ही नक्कीच वरच्या लेवलला नेऊ आणि ह्या अकॅडमीला आम्ही मदत करू निश्चितच. सुशीलभाई आमचे अध्यक्ष आहेत मालवण लिजंडचे, तर हे आश्वासन देतोय मी कधीतरी येऊन नक्कीच ह्या मुलांना मार्गदर्शन करेन. धन्यवाद.
प्रथम मी या अकॅडमीचे जे शिबिर भरवलं आहे आणि अकॅडमी जवळजवळ स्थापन केले ते आपले समित्र संदीप, सुशीलभाई आणि ज्ञानेश ह्या तिघांचं खूप मोठं योगदान आहे. आणि त्या तिघांनीही मी म्हणेन की मालवणची तालुक्यातली म्हणा, आजूबाजूची कोण गावातली, म्हणजे पूर्णच की अशी संधी उपलब्ध करून देण्यासाठी जो प्रयत्न केला आणि जे प्रत्यक्षात उतरून दिलं त्यासाठी प्रथम त्या तिघांचे खूप खूप आभार. कारण हे कोण करत नाही. आम्ही ज्यावेळी क्रिकेट खेळत होतो, आम्ही कुठे असेल तिथे जाऊन बघत होतो आम्हाला कोण खेळायला घेतं, कोण काय देतं आहे. पण ही स्वतःहून संधी निर्माण करून देणं आणि मुलांसाठी हे आयतं म्हणजे जवळजवळ म्हणजे खूप मोठी सुखद सुखद आनंद आहे ह्या मुलांसाठी. आणि मुलांनी याचा जरूर फायदा घ्यावा आणि मिळालेल्या संधीचं सोनं करावं. मुलांना मी जाता जाता एवढंच सांगेन की तुम्ही आता जे इथे जे शिबिर 10 दिवसाचं खेळणार आहात किंवा ह्याच्या अगोदरसुद्धा प्रॅक्टिस संदीपकडून तुमची बऱ्यापैकी झालेली आहे, तर ती प्रॅक्टिस अजून जोरदार चालू ठेवा. आमच्याकडून आम्ही आता आमचा जो मालवण लिजेंड्स जो आता आम्ही ग्रुप तयार जिल्ह्याचा केला आहे त्याच्या वतीने बाकी तालुक्यांबरोबर तुम्हाला खेळण्याची संधी आम्ही भविष्यात तुम्हाला नक्कीच देऊ आणि जरूर त्याच्यातनं तुमची प्रॅक्टिस होईल आणि तुम्हाला इतर तालुक्यांबरोबर खेळण्यामुळे तो अनुभव पण चांगल्या बऱ्यापैकी मिळेल. बाकी अजून बोलण्यासारखं खूप काय कार्यक्रम पण आहेत. धन्यवाद.